माझं नाव सनील आबासाहेब पारखे. मी राहणार मुक्काम पोस्ट कुरमपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मी पुणे येथे क्लासनिमित्त आलो होतो आणि नंतर मला गुजरात येथे जॉब लागला होता. ते जॉबनिमित्त मी माझं सामान शिफ्ट करण्यासाठी पुण्यावरून गावाकडे चाललो होतो गाडीवर. गाडीवर येत असताना मागून एका व्हेकलने धडक दिल्यामुळे मी त्या ठिकाणी पडलो. त्या ठिकाणी पडल्यामुळे स्थानिक नागरिकांनी लवकरात लवकर मदत करून मला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि ते शिफ्ट केल्यामुळे माझं म्हणजे बराचसा म्हणजे धोका होता तो टळला. त्याच्यामुळे माझे घरचे पण त्या गोष्टीमध्ये खूप घाबरून गेले होते. तर ते पण आज आनंदी आहे मला बघून आणि मी सुद्धा हॉस्पिटलचे सुद्धा खूप आभारी आहे आणि विशेष गौतम सरांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी आबासाहेब अण्णासाहेब पारखे. 9 तारखेला मी आज माझ्या घरी असाच बसलो सकाळी 8:30 वाजता आणि अचानक मला एक अननोन नंबर आला की तुमच्या मुलाचा शिक्रापूरच्या आसपास अपघात झाला. त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि आम्ही त्या क्षणी पुण्याकडे धाव घेतली. त्याला पहिल्यांदा लाईफलाईन हॉस्पिटल ॲडमिट केलं. तिथल्या डॉक्टरने त्याचं ऑक्सिजन आणि BP level low झाल्यामुळं पुढे फॉरवर्ड केलं. पण आमचं नशीब चांगलं, मुलाचं नशीब चांगलं आणि की मणिपाल हॉस्पिटलचं नाव सुचवण्यात आलं आणि मणिपाल हॉस्पिटलला मुलाला ॲडमिट केल्यानंतर आज माझा मुलगा मी जे पाहतो आहे, केवळ हॉस्पिटलचे सर्व व्यवस्थापक, डॉक्टर्स, नर्स, ते सगळे वॉर्ड बॉय, सगळ्या सिस्टर्स, या सर्वांना मी त्या या गोष्टीचं श्रेय देतो आणि त्या सर्वांचे मी आभार मानतो की आज माझ्या मुलाला मी बघतो आहे. विशेषतः त्याच्यावर जे उपचार केले, त्याचे 2-3 ठिकाणी फ्रॅक्चर होते, ते म्हणजे विनय सर. विनय सरांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि त्याचं जे ऑपरेशन हाताळलं आणि ते सक्सेसफुल केलं, त्याबद्दल विनय सरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.